इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये आज रोजी बुलेट गाडी काही ताब्यात ता घेण्यात आल्या होत्या त्यामध्ये पस्तीस गाड्या ता आम्ही ताब्यात घेऊन त्याचे सायलेन्सर काढून ते आज सायलेन्सर बुलडोजर खाली आम्ही ते दिलेले आहेत त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचं जे तरुण तरून, तरुणाई आहे अशा पद्धतीने बुलेट गाड्यांचा मोठमोठ्यात आवाज करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतात तर या अनुषंगाने आजची ह्या कारवाई केलेली आहे सोबतच एक जुलै ते बारा ऑगस्ट या दरम्यान आम्ही नो पार्किंगचे एकशे छप्पन्न केसेस ट्रिपल सीटच्या अकरा केसेस सायलेन्सर बदलण्याच्या पासष्ट केसेस काळ्या काचच्या पंचावन्न केसेस आणि नंबर प्लेट नसणे जे चाळीस केसेस केलेले आहेत या अनुषंगाने मला संपूर्ण इंदा, इंदापूर इंदापूरकरांना एक सूचनाबद्दल विनंती करायची आहे की अशा पद्धतीने जर तुम्ही गाडी चालवणार असाल तर यानंतर ही कारवाई अजून जास्त आम्ही कठोर करणार आहोत तर या सर्व वाहतूक नियमांचं सर्व इंद इंदापूरकरांनी पालन करावं ही नम्र विनंती धन्यवाद